नमस्कार. आज क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती. या जयंतीनिमित्त आपल्या पूणदीवाडी गावातील विद्यार्थी, शिक्षक, मान्य सरपंच, मान्य उपसरपंच व गावातील सन्मान्य सदस्य एका विशेष ठिकाणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. हे घर, या घरामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील 4 वर्ष राहिले. आपले शालेय शिक्षण या घरामध्ये राहून येथूनच जवळ असलेल्या नागराळे गावामध्ये जाऊन त्यांनी पूर्ण केले. आपल्या पूणदीवाडी गावाचे पूर्वीचे नाव होते खोताची वाडी. या खोताची वाडी गावाला लाभलेला हा एक अमूल्य वारसा आहे. आज क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व विद्यार्थी आज एक प्रतिज्ञा करणार आहोत. आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की ज्याप्रमाणे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी देशसेवेचे व्रत अंगीकारले, त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आपले जीवन देशाप्रती अर्पित करू. जय हिंद.